आज माहित नाही असं का होतंय, हे धुतलेले माझे सर्व कपडे मातीत पडले. आता बाळूमामाच्या पालखीतील मेंढके हे कपडे कसे धुतात, तर कपडे सोबत ठेवायचे जे आपल्याला धुवायचे ते, आणि ज्या जागी जास्त आणि वाहत्या पाण्याचा आपल्याला स्रोत मिळेल तीच आपली कपडे धुण्याची जागा. तर आज आम्ही आलो होतो या नदीच्या काठी कपडे धुण्यासाठी, कारण या नदीचं पाणी होतंच इतकं चांगलं आणि वाहतं. आता वाहतं पाणी, त्याच्यात बाजूला खडक किंवा दगड, म्हणजेच कपडे धुण्यासाठी ते हॉटस्पॉट झालं. आता येथील आजूबाजूचा परिसर आणि वाहती नदी आणि तिचे पारदर्शक असे जल हे इतकेच सुंदर दिसत होते. आता कपडे धुतले, थोडा वेळ वाळवतच घातले, पण तेवढा वेळ नव्हता की आम्हाला इथे थांबता येईल. त्यामुळे तसेच ओले कपडे खांद्यावर टांगून निघालो आम्ही वापस मेंढ्यांजवळ. आता परत निघालोच होतो, परंतु या माझ्या ओल्या कपड्यांनी न्यूटनचा लॉ फॉलो केला आणि बारीक रेतीवरती जाऊन पडले. आता बेअर ग्रिल्स कडून मी प्रशिक्षण घेऊन उसाच्या या धारदार पात्यांमधून चालायला लागलो होतो आणि तसेच माझे कपडेही झाडावरती वाळत घातले, परंतु तेवढा वेळ नव्हता म्हणून परत कपड्यांना अंगावरती टांगून मेंढी माऊलींच्या आहारासाठी खांड मालकांनी हे तोडलेले फाटे मी लागलो पसरवायला. आता हे शेवरीचं झाड नदी काठावर असल्या कारणाने पाय लागले होते इथे घसरायला. पण काय, सोपं काम करायला आपल्याला मजाच येत नाही. मग काय, आमचे खांड मालक जे की सचिन पावणे आहेत, त्यांनी रप्पा रप्पा झाड तोडलं शेवरीचं आणि आपणही त्याच वेगाने फांद्या पसरवायला लागलो. आणि मामा टेंभुर्णीकरही त्यांच्या 10 टनची कॅपॅसिटी असलेल्या आयशरची पावर दाखवायला लागली. आता काय, कपडे तर वाळत नव्हते, परंतु एका जाग्यावरही थांबता येत नव्हतं, त्यामुळेच कपडे वाळवण्यासाठी केला जुगाड. चला भेटूया मग अशाच एखाद्या नवीन व्हिडिओ सोबत.
बाळूमामाच्या नावाने.